नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्याकरिता आजचा कथेचा भाग खूपच मोठा आणि इंटरेस्टिंग असा आणला आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल आशा आहे. बोल, काय बोलायचं आहे? गार्डनमध्ये जाताच आजींनी कुणालला विचारलं. आजी, मला त्या मुलीसोबत नाही राहायचं आहे, कुणालने अगदी सिरियस होत सांगितलं होतं. पण आजी मात्र गप्प राहून त्याच्याकडे बघत होत्या, काहीही न बोलता. आजी म्हणतात. आजीला गप्प राहिलेलं बघून कुणालने साशंक नजरेने हाक मारली, ऐकते, बोल. आजींची इतकी थंड प्रतिक्रिया त्याला अपेक्षित नव्हती, तरी त्याने दीर्घश्वास घेत पुढे बोलायचं ठरवलं. 6 महिने मी लीगली तिला डिवोर्स देऊ शकत नाही, पण तरीही तिला येत्या काही दिवसात डिवोर्स देणार आहे मी. ती तिच्या घरी राहील आणि 6 महिन्यांनी आमचा नावापुरता असलेला संबंधसुद्धा संपेल. कुणालने सांगितलं. तुला डिवोर्स घ्यायचा आहे तर घेऊ शकतोस, पण तोपर्यंत ती इथेच राहील, तुझ्याच रूममध्ये राहील, आजींनी कडक आवाजात सांगितलं. आजी, पण मला नाही राहायचंय तिच्यासोबत, कुणालने सांगितलं. हा विचार लग्नाच्या आधी करायचा होतास. लग्नासाठी आजोबांनी जबरदस्ती केलेली. आजी बोलतच होत्या की कुणाल मध्येच बोलला, तूही तेवढ्याच हट्टाने नाही बोलायचं होतंस. या वयातसुद्धा त्यांच्या आवाजात एक करारीपणा होता. आजींच्या त्या आवाजापुढे कोणीही काही बोलू शकत नव्हतं. तोही गप्प झाला. आता ती इथेच राहील. राहिला प्रश्न तुमच्या डिवोर्सचा, तर तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तिच्या लग्नाचं मी बघेन. इतरांचं लावलं तर तिचं लावणार नाही का? आता हेच तिचं घर आहे. आजींच्या आवाजात ठामपणा होता. तो मात्र गप्पच बसलेला. ती ज्या घरातून आली, जशा वातावरणात आली आहे, तिकडे आजही डिवोर्स हा प्रकार सहजासहजी स्वीकारला जात नाही. तुमच्या चुकीची शिक्षा तिला का? उद्या जर ती तिकडे कायमची निघून गेली तर सर्व दोष हा तिलाच लागणार आहे, जे मी होऊ देणार नाही. त्यामुळे ती इथेच राहील आणि त्याच रूममध्ये राहील. बाकी तुझा निर्णय घ्यायला तू समर्थ आहेस. तुला तिच्यासोबत राहायचं नसेल तर तू ऑप्शन घेऊ शकतोस, शोधू शकतोस. आजींचा आवाज अजूनही कडकच होता. मी माझ्या रूममधून कुठेही जाणार नाही, कुणालने ठणकावून सांगितलं. झालं तर मग तुला तीच तिकडे असण्याचा काही फरक पडायला नको. तिचं जे काही असेल तिचं ती करेल. हां, आता तुझा तुझ्यावर कंट्रोल नसेल तर I can't help it. शेवटचं आजींनी अगदीच मिश्किलपणे सांगितलं आणि कुणालने मनातच डोक्यावर हात मारून घेतला. अजून काही? आजींनी उठत विचारलं. तसं त्याने मानेनेच नाही असं सांगितलं. तिच्या पुढच्या शिक्षणाचं काय ते बघ, आजींनी सांगितलं. तसं त्याने होकारार्थी मान हलवली. आजी तिकडून निघून गेल्या तरी तो तिकडेच एकटा बसून होता. नको होती ती त्याला तिकडे, कारण तो तिच्याशी चुकीचं वागू शकत नव्हता. आत्तापर्यंत आजींसोबत त्याने ही सोशल वर्क केलं होतं. जर पियाची काहीच चूक नव्हती तरी तो तिला काहीच त्रास देणार नव्हता. पण म्हणून तो तिला स्वीकारणार होता असंही नव्हतंच ना. म्हणूनच तो पियापासून लांब राहण्याचा तेवढा प्रयत्न करत होता. कुठेतरी मीनाक्षीचं बोलणं आता त्याला पटत होतं. त्यात एका रूममध्ये तिच्यासोबत राहणंसुद्धा त्याला पटत नव्हतंच. त्याचा राग भयंकर होता, पण इतर वेळी मात्र तो खूपच चांगला असायचा. त्याच्यासारखाच, किंबहुना त्याच्याहीपेक्षा जास्त.
जर कोणी अडकली होती तर ती पिया होती याची जाणीव त्याला होतीच. म्हणूनच तर तो तिच्याशी भांडत नव्हता. तिला स्वतःपासून लांब करून नातं संपवत होता. पण आजी ते होऊ देत नव्हत्या आणि तो आजींच्या विरोधात जाऊ शकत नव्हता. आजी जर त्याच्या बाजूने असत्या तर त्याने बाकी कोणाचाच विचार केला नसता. पण आजीच त्याच्या विरोधात आहेत तर त्याचे हात अडकलेले होते. त्यात आजोबांनी त्याची कोंडी केलेलीच न्यूजमध्ये खूप काही सांगून. त्यामुळे तर तो आणखीनच अडकला गेला होता. त्याच्या सांगण्यावरून न्यूज हटवण्यात आलेल्या. पण काही वेळासाठी दिसलेल्या त्या बातम्या किती जणांच्या डोक्यात रुजल्या आहेत याचं प्रात्यक्षिक त्याने सूप प्यायला गेलेला तेव्हा त्या स्टॉलवरती पाहिलं होतं, जेव्हा पियाला त्याबद्दल विचारणा केली गेली होती. आजींचं बोलणंसुद्धा त्याला पटत होतं. त्यांच्यामुळे किंवा त्याच्या घरच्यांमुळे एखाद्या निरपराध फॅमिलीला काही त्रास व्हावा असं तो नक्कीच वागणार नव्हता. आजसुद्धा इथे नाही म्हणजे गॅलरीत असणार. बेडरूममध्ये आल्यावर चौफेर नजर फिरवत तो स्वतःशीच पुटपुटला. कपबोर्डकडे गेलेली त्याची पावले त्याच्याही नकळत गॅलरीकडे वळली होती. वॉव! गॅलरीचं पूर्ण कायापालट केलं होतं. पूर्ण गॅलरीत नजर फिरवत बघत होता तो. झोपाळा, सोफा, नवीन झाडं, चिमण्यांसाठीसुद्धा छोटंसं रंगीत काहीतरी बनवलं होतं. त्यात बाहेरच्या काळोखात असलेले डीम लाईटचे दिवे बाल्कनीचं रूप अजूनच खुलवत होते. त्यातच सोफ्यावर ती झोपलेली दिसली त्याला. आता तो सोफा तिला पुरेल इतका मोठा होता. पण त्याची मान मात्र नकारार्थी हलली होती. त्याला त्या दिवशीचं आठवलं आणि त्याच्या गालात हसू आलं. तिच्यामुळे त्याला आजींनी त्याच्याच रूममधून बाहेर जाण्याचा ऑप्शन दिला होता. इतक्या सहज तो तिला सोडणारच नव्हता. नाही म्हटलं तरी त्याला थोडासा राग आलेलाच तिचा. पाल. मुद्दाम तो तिच्या कानाजवळ मोठ्याने ओरडला तसं ती धडपडतच उठली. हॅ? कुठे? कुठे आहे पाल? कुठे आहे? ती चाचपडून बघत होती तर तो तिला इग्नोर करून आत जायला लागला. काळ्या. मनातच दोन अजून शिव्या त्याला घालून झालेल्या. पाप लागतं झोपलेल्या माणसाला उठवलं तर. ती पाय आपटतच त्याच्यामागे आत आली. माझ्यासोबत लग्न करून तूसुद्धा त्यात वाटेकरी आहेस. शेवटी माझी बायको आहेस ना तू? कुणालने अजून डिवचलं. हेय. जीभ बाहेर काढून अगदीच विचित्र रिॲक्शन दिली तिने. त्याला मात्र तिची ती रिॲक्शन बघून हसायला येत होतं. पण त्याने चेहरा अगदी स्थिर ठेवला होता. मी नसते तुमच्या पापाची भागीदार होत. ते तर जाऊदेत, मी झोपते. स्वतःला अडवत ती पुन्हा गॅलरीत जायला निघाली. मी तर तुझ्याच भल्याचा विचार करत होतो. जाणाऱ्या तिला बघून त्याने सांगितलं. तसं ती परत वळली आणि त्याला नजरेने काय असं विचारलं. पाल? बाहेर पाल आली तर? अगदीच भोळा बनून तो बोलला. किती खोटं बोलता तुम्ही. याचंसुद्धा पाप लागेल. काही पाल नाही इकडे. काहीसं चिडून तिने सांगितलं. आहेत मला काय? खांदे उडवतच. पाल आली तर येऊ देत. त्याने खांदे उडवले. मी अंड्यांची साल लावली आहे बाहेर. आता पाल येणार नाही. तिने सांगितलं. व्हॉट? अंड्याची साल? ऐकून त्याने डोळे मोठे केले. इतका मोठा बंगला बांधलेला, त्यात पाल घालवण्यासाठी अंड्यांची साल लावली जाते या विचारानेच त्याने एक आवंढा गिळला. अंड्यांची साल? एग असतो ना एग?
आपण खातो तो. त्याची साल. अरे सालला इंग्लिशमध्ये काय बोलतात? शेवटी तिला मनातच बोलायचं होतं पण ते सुद्धा थोडं मोठ्या आवाजात बोलून गेली. आणि आता सालीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते काहीसं आठवत होती. समजलं मला तुला काय बोलायचं आहे ते. विचार करत असलेल्या तिला अडवत त्याने तिला हात दाखवतच सांगितलं. हां समजलं ना, तर ती अंड्याची साल ठेवली आहे. तुला कोणी सांगितलं अंड्याची साल असेल तर पाल येत नाही? माहीत आहे मला, पाल घाबरते अंड्याची साल बघूनच. तू तिला विचारायला गेलेलीस का? त्याच्या बोलण्यावर ती त्याच्याकडे रागातच बघत होती. मला माहीत आहे, तिने ठणकावून सांगितलं. काढून टाका ती आधी. त्याने काहीसं चिडून सांगितलं. नाही, मी आता तिकडेच झोपणार आहे. सो असू देत त्या सालीला. उगाच पाल यायची नाही तर. अंड्यांची साल ठेवलीस तर पाल जाईल पण कॉक्रोच येतील ते चालतील ना? त्याने मिश्किल हसू गालात लपवत विचारलं. नाही येणार ती. मी काय केलं आहे माहिती आहे का त्या अंड्याच्या साल. ती बोलतच होती की त्याने हात दाखवून तिला थांबवलं. तू बावळट आहेस का? मी सुद्धा विचारतोय कसला आहेसच? काढ म्हटलं ना आधी. तसंही कोणती पाल येत नाही. पेस्ट कंट्रोल केलं आहे. त्याने चिडूनच सांगितलं. काहीही झालं तरी त्याला त्याच्या गॅलरीत अंड्यांची साल नको होती. तरी मला घाबरवलंस ना? तिचे डोळे मोठे झाले तसं त्याने तिलाच भुवया उंचावत काय? प्रतिप्रश्न केला. खोटारडेच आहेस सर्वच. मलाच ताराताईंनी सांगितलं होतं इथे पाल नाही. ते मी काही अंड्याची साल नाही ठेवली. सो आता मला झोपू द्या. तिने सांगितलं आणि तशीच बाल्कनीत जायला निघाली. तू सुद्धा खोटारडी. तो मुद्दाम डिवचला तिला. आजीसोबत बोलून तो वर आलेला तेव्हा त्याला तिचा खूप राग आलेला. पण नंतर मात्र त्याचा राग शांत झालेला आणि आता तर त्याला ही मजा येत होती तिच्यासोबत भांडायला. मी खोटारडी नाही. जसं विष विषाला मारतं तसंच खोटं खोट्याला मारतं. जर मी आता खोटं बोलली नसती तर तुम्ही मला खरं सांगितलं नसतं. तुम्ही नेहमीप्रमाणे मला पालीची धमकी देता म्हणून मी असं केलं. तिने मागे बघतच सांगितलं आणि तशीच ती गॅलरीत झोपायला निघून गेली. कुणालसुद्धा मान हलवतच फ्रेश व्हायला निघून गेला. त्याच्या गालात काहीसं हसू आलेलं होतं. ते सकाळीच पिया त्याच्या समोर उभी होती. व्हॉट? त्याने फक्त भुवया उंचावतच तिला विचारलं. माझी फाईल? ते काय काल घेऊन आली. फाईल पुढे करत ती बोलली. रात्री बघतो. आता मला उशीर होतोय. कुणालने सांगितलं तसं मनातच तिने तोंड वाकडं केलं पण बोलली काहीच नव्हती. इंग्लिश स्पीकिंग जॉईन करायचं आहेस आधी. बॅग घेऊन जाता जाता तो बोलला तसं तिला कालचं आठवलं आणि तिची मान होकारार्थी हलली. मी तुमच्या ऑफिसमध्ये जॉईन होऊ का? तिने काहीसं काचरतच विचारलं. तू तुझं एज्युकेशन पूर्ण कर. त्याने शांतपणे सांगितलं. ते करेनच पण ॲटलिस्ट पार्ट टाईम. घरात बसून कंटाळा येतो आणि आजी दुसरीकडे कुठे जाऊ देणार नाहीत. तिने हळूच सांगितलं तसं तो ओके म्हणत खाली निघून गेला. आरती झाली तसं ब्रेकफास्ट करून सगळे आपापल्या कामाला निघून गेले. पिया परत आपल्या रूममध्ये येऊन पूर्ण दिवस काय करायचं याचा विचार करत बसलेली होती.
कुणालचा दिवस पूर्ण कामातच गेलेला. तिकडून आल्यापासून तो मीनाक्षीचे कॉल्स इग्नोर करत होता. त्यामुळे ती जास्तीच चिडलेली होती. Kunal, you can't ignore me like this. खूप कॉल्स केल्यामुळे त्याने तिचा फोन उचलला. आवाजात चिडचिड होती तिच्या. ओह रिअली? कुणालने तिला उलट विचारलं. आवाजात जरब होतीच. I am sorry, I am sorry, I don't mean that. I know तुला कामाच्या वेळेत इतर काही बोललेलं आवडत नाही आणि त्यात मी तेच तेच पुन्हा पुन्हा बोलत होते. I am sorry. तिच्या आवाजात कमालीचा बदल झालेला. अगदीच लाडीगोडी लावत ती बोलत होती. कुणालने फक्त हं करत रिप्लाय दिला. नजर मात्र अजूनही लॅपटॉपवरच होती. आपण आज लाँग ड्राईव्हला जाऊयात का? तिने अगदीच रोमँटिक टोनमध्ये विचारलं. Not possible. आज मला डिनरला बाहेर जायचं आहे. कुणालने सांगितलं. विथ? मीनाक्षीने विचारलं तसं त्याला परत राग आला. व्हॉट? त्याने काहीसं चिडून विचारलं. सॉरी म्हणजे ते. ती बोलतच होती की त्याने कॉल कट केला. ती पुन्हा पुन्हा कॉल करू लागली होती पण तो काही कॉल केल्या उचलत नव्हता. दिवसभराची मस्ती लॉनमध्ये चालू होती. सगळे एकमेकांना चिडवू लागलेले होते आणि सर्वांनी एकमेकांना चिडवल्याच्या नंतर मात्र. स्नेहादी, मला पावभाजी खायची आहे गं. केतनने डोळ्यांनीच इशारा केला तसं प्रथमेशने उठून जात होता. खाऊ की, पण ऑर्डर सांगितली की काउंटर सोडू नकोस. रिद्धीने सांगितलं. ए प्रथमेश, तू कशी प्लेट पकडली होतीस? स्नेहाने विचारल्यावर सगळे हसत होते. ए पिया वहिनी, तुमच्याकडे रोजच काही ना काही वाद होत असतील ना गं? कार्तिकने विचारल्यावर ती हसतच मान हलवून हो म्हणाली. तुमच्याकडे टीव्हीची गरज नसेल ना? केतकने जोक मारला. तुम्ही काही बोलत नाही आणि ती काही थांबत नाही. रबने बना दी जोडी. प्रथमेशने सांगितलं. त्याला नाही म्हणत. रबने बना दी जोडी इसको बोलते है खरी रबने बना दी जोडी. तारा म्हणाली आणि धावतच प्रथमेशच्या मागे गेली. कुणी तिला चिडवल्यावर पियाचे डोळे मोठे झाले होते. वहिनी, आम्ही फक्त चिडवतोय, इतकं सिरियस होऊ नकोस. स्नेहाने डोळे मिचकावतच सांगितलं तसं पिया गोड हसली पण मनात डोक्याला हातच लावला. सगळे जेवायला गेले पण पियाची पंचाईत झाली होती. कुणालच्या आधी जेवावं की नाही या विचारात ती होती. पिया, तू जेवायला बस. आजींनी सांगितलं तसं तिने हुश केलं. नवऱ्यासोबत जेवायला थांबणार नाहीस का? नयनने विचारलं. हो, कुणाल इथे आहे तर त्याच्यासाठी जेवायला. सुकन्या बोलत होत्या पण आजींसमोर बोलणं म्हणजे टेन्शन. तो उशिरा येणार आहे, तोपर्यंत वाट बघत ठेवायचं आहे का? आजींनी विचारल्यावर सगळे काही वेळ गप्प बसले. सगळ्यांची मस्ती चालू असली तरी एक व्यक्ती मात्र रागात पियाकडे पाहत होती. वहिनी, उद्या सुट्टी आहे, काही शॉपिंग असेल तर बघ. या वेन्सडेला ख्रिसमस पार्टी आहे, मीडिया येणार. ताराने सांगितलं तसं पियाला दडपणच आलं. डोंट वरी वहिनी, तिकडे तुला कोणी काहीही विचारणार नाही. स्नेहाने तिचं काळजीपूर्वक आश्वासन दिलं. जेवणं झाल्यावर पुन्हा सर्व गप्पा मारत टेरेसवर बसलेले. उद्याचा शनिवार म्हणजे सुट्टीचा दिवस होता खूप जणांना, त्यामुळे निवांत होते सर्वजण.
हो वहिनी, आम्ही आहोतच, शॉपिंगमध्ये सुद्धा मदत करूच. ताराने सांगितलं तसं पियाने होकारार्थी मान हलवली. मोहित्यांची फलटण मस्ती रुकाओ और नीचे चलो. गणेश काका तिकडेच येत बोलले. डॅड, उद्या सुट्टी आहे, थांबू देत ना. माधवी हट्ट करतच बोलली. हो काका, उद्या सुट्टी आहे आम्हाला सुद्धा. कार्तिकने सुद्धा सांगितलं. आजोबांनी बोलावलं आहे सर्वांना, त्यामुळे नो एक्सक्यूज. लवकर चला खाली. गणेश काकांनी सांगितलं तसं सर्वजण गप्पपणे उठून खाली सुद्धा आले होते. इकडे आजोबांनी बोलताना बोलावलं आहे सर्वांना, त्यामुळे नो एक्सक्यूज. लवकर चला खाली. गणेश काकांनी सांगितलं. पियाने हेतुपूर्वकच स्नेहा आणि कुणालकडे पाहिलं, पण त्या दोघांनीही त्यांना माहीत नाही अशा आविर्भावातच खांदे उडवले. गणेश काकांच्या मागोमाग सर्वजणच खाली आले. सर्व शांत होते. ही शांतता आणि असं हे बोलावून फॅमिली मीटिंग घेणं पियासाठी पहिल्यांदाच होतं. काहीसं बिचकतच ती तिकडे गेली होती. आजोबा आणि सर्व काका एका सोफ्यावर बसले होते, तर बाजूच्या इथे घरचं महिला मंडळ बसलं होतं. ही मीटिंग आजोबांच्या घरच्या ऑफिसमध्ये होत होती. काही खुर्च्यांवर मुले जाऊन बसली होती, तर कार्तिक आणि प्रथमेश तिकडे उभं राहूनच ऐकत होते. पियासुद्धा स्नेहा आणि कुणालच्या मागे उभी राहिली होती. कुणालने तिला नजरेने बसायला सांगितलं, पण पियाने नकार दिला होता. घरच्या सर्व मोठ्यांसमोर, खास करून आजोबांसमोर असताना असं बसणं तिला पटत नव्हतं. पुढच्या 15 दिवसात इलेक्शन आहे, तुम्हा सर्वांना माहीत असेलच. आजोबांनी बोलून सर्वांवर नजर फिरवली. सर्वांच्या नजरा होकारार्थी हलल्या होत्या. रवी इलेक्शनला उभा राहिला आहे हे माहिती आहेच. यावेळीसुद्धा तो मुख्यमंत्री बनण्याचे चान्सेस आहेत. शेवटच्या टप्प्यात असलेल्या प्रचारात आपल्या घरचेसुद्धा सहभागी होतील. केतन, तू आणि स्नेहा तुम्ही दोघेही जाणार आहात. आजोबांनी सांगितलं. घरच्या बाकी कोणाला पॉलिटिक्समध्ये जास्त इंटरेस्ट नव्हता हे आधीच माहिती होतं. त्यामुळे आजोबा कोणाला जास्त फोर्स करत नव्हते. तरीही इतके वर्ष राजकारणात असलेलं घराणं अगदीच राजकारणापासून लांब राहू याची सुद्धा काळजी घेत होतं. आजोबांचं बोलणं ऐकून स्नेहा आणि केतनने मान हलवली. ते दोघेही भविष्यात राजकारणात सक्रिय सहभाग घेणार होतेच. त्यामुळे त्यांना आत्तापासूनच थोडंफार लक्ष द्यावं लागणार होतं. पिया, तू सुद्धा यावेळीच्या प्रचारात सहभागी होणार आहेस. आजोबांनी सांगितलं तसं सुकन्याताई आणि आजी दोघींनीही आजोबांकडे पाहिलं. नेहमीच प्रचारात सर्व सहभागी होत नव्हते, खास करून घरच्या स्त्रिया आणि मुलं. त्यात ही नवखी असली तरी सहभागी होणार म्हणून सुकन्याताईंची जळफळाट होत होती, तर आजींना तिची काळजी वाटत होती. लवकरच एक प्रेस कॉन्फरन्स होणार आहे, ज्यात एक तुला बोलायचं आहे. काय आणि कसं ते तुला नंतर सांगितलं जाईल. आजोबांनी पियाकडे बघूनच सांगितलं. प्रेससमोर ती जाणार या कल्पनेनेच पियाला घाम फुटला होता. त्यात ती प्रेससमोर काय बोलेल आणि कसं बोलायचं ह्या कल्पनेनेच काळीज आतापासूनच धडधडायला लागलं होतं. थोडा वेळ बोलून झालं तसं तो जो तो आपापल्या खोलीमध्ये निघून गेला. आज झालेल्या या फॅमिली मीटिंगपासून कुणाल मात्र अनभिज्ञ होता. प्रेसमध्ये सर्वांसमोर काय बोलायचं याच विचारात पिया पाळण्यात बसली होती. खूप उशीर झालेला, पण ती तिकडे तशीच बसून होती. नजर शून्यात हरवलेली. कुणाल कधी आला तेही तिला समजले नाही किंवा कळले नाही. फ्रेश होऊन सहज म्हणून तो बाल्कनीत गेलेला. त्याच्याही नकळत तो रोज बाल्कनीत जात होता.
तिला असं शांत पाळण्यात बसलेलं बघून तो पुढे गेला. घड्याळात 12 वाजून गेले तरी ती पाळण्यात बसून होती म्हणून त्याला नवलच वाटलं होतं. किती स्टार्स आहेत? त्याने अगदी कडक आवाजात तिला विचारलं. तसं काहीशी गोंधळतच तिने त्याच्याकडे बघितलं. शॉर्ट आणि टी-शर्ट अशा घरच्या लुकमध्ये तो होता. एका हाताने केस पुसत होता म्हणजे तो नुकताच फ्रेश होऊन आलेला. त्याने आवाज दिला तर तिने तिची समोरची नजर वळवून त्याच्याकडे बघितलं, पण अजूनही ती काही बोलली नव्हती. ओय hello, is anything wrong with my face? त्याने तिच्या समोर हात हलवतच विचारलं. नाही, ते तुम्ही कधी आलात? जेवायला वाढू का? तिने गोंधळून विचारलं आणि तशीच उठून आत जायला निघाली. रिलॅक्स, मी जेवून आलो आहे. बट तुला काय झालंय? All okay? त्याने विचारलं. हं, तिचं इतकंच रिप्लाय होतं. ती तिच्याच विचारात हरवलेली होती हे त्याला कळत होतं, पण उगाच त्याला तिच्या मॅटरमध्ये नाक खुपसायचं नव्हतं म्हणून तो गुड नाईट बोलून तिकडूनच निघतच होता की तिचा आवाज आला म्हणून तो तसाच तिकडे थांबला. एक विचारू का? ती तिच्याच तंद्रीमध्ये बोलू लागली होती. हं, त्याने फक्त हुंकार भरतच तिला सांगितलं विचार म्हणून आणि तिकडेच तो तिथे थांबला. मी प्रचाराला जायचं म्हणजे नक्की काय करायचं आहे? म्हणजे तिकडे जाऊन मी काय करणार, काय बोलणार? प्रेस समोर मला काय बोलावं लागेल? म्हणजे ते मागे आजोबा बोलत होते ते मी प्रेस. अचानक तिचा आवाज कापरा झाला होता. तिचा अपूर्ण राहिलेला शब्द त्याला समजला होता. तो तिच्यासमोर येऊन उभा राहिला. तिच्या डोळ्यात आता पाणी होतं. तिच्या घरच्यांना मिळालेली धमकी, न्यूजमध्ये आलेले ते फोटोज, सर्वच तिला आता आठवू लागलेलं होतं. तू काय बोलतेस? प्रचार? प्रेस? त्याला घरी काय झालं हे माहिती नसल्याने त्याने विचारलं. तसं तिने प्रश्नार्थक नजरेनेच त्याच्याकडे बघितलं. तुमच्या घरी काय झालं हे तुम्हालाच माहिती नाही का? हाच प्रश्न होता तिच्या नजरेत. तिच्या बोलक्या डोळ्यात आणि चेहऱ्यावर असलेला प्रश्न अगदीच त्याने ओळखला नसता तर तो कसला हाडाचा businessman. I don't like politics, so मी कधीच यात इन्व्हॉल्व होत नाही. त्यामुळे घरातसुद्धा पॉलिटिकल मॅटर्समध्ये माझी इन्व्हॉल्वमेंट झिरो असते, त्याने सांगितलं. पण तिला विश्वास बसत नव्हता. घरात घडत असलेल्या गोष्टी त्याला कळू नयेत असंच तिला वाटत होतं, जे आता तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसू लागलेलं होतं. आजी असताना मी इथे लक्ष देण्याची गरज नाही. I am not going to explain you more than that, त्याने काहीसं चिडतच सांगितलं. तसं तिने नजर वळवूनच घेतली. पुढे काय बोलावं हे तिला कळत नव्हतं. Can you tell me what's going on? What you ask me? त्याने चिडूनच विचारलं. तसं तिने होकारार्थी मान हलवतच आजोबांनी मीटिंग बोलवल्याचं सांगितलं. Hold on, sit there, त्याने सांगितलं आणि सोफ्यावर जाऊन बसला. तशी तीही त्याच्या बाजूला काही अंतर ठेवून बसली. Now start, त्याने तिच्याकडे बघितलं. तो अगदी रिलॅक्स होऊन तिच्यासमोर बसलेला होता. ती त्याला इतक्या जवळून पहिल्यांदाच पाहत होती. याआधी ते खूप वेळा समोरासमोर आलेले. पण फक्त भांडणासाठी किंवा तिच्या मनात असलेल्या दुःखासोबत. त्यामुळे तिने त्याला असं निवांत जवळून कधीच बघितलं नव्हतं. आयला म्हणजे हा मेकअप न करता सुद्धा असाच दिसतो. मला वाटलं फोटोमध्ये यांनी कसला तरी मेकअप केलेला आहे. त्याला बघून तिच्या मनात असा विचार आला. त्याला समोर बघून काही क्षणासाठी तिच्या डोक्यातून बाकीचे विचार निघून गेले होते. मला बघून झालं असेल तर सांगशील आता? त्याने तिला असं एकटक बघताना बघून विचारलं. तुम्हाला नव्हतं बघत ते मी. Leave it. Get to the point. हात झटकतच त्याने विषय तिथेच थांबवला. तसं तिने आजोबांनी बोलवलेली मीटिंग आणि नंतरचं बोलणं सांगितलं. You don't need to go anywhere. त्याने सांगितलं. पण आजोबा? पियाने विचारलं. I said you don't need to go anywhere. Now sleep. त्याने तिला अगदीच ठामपणे सांगितलं आणि आत जायला निघालासुद्धा. असा काय हा? आता मी आजोबांना काय सांगू? तिला मनात बोलायचं होतं पण स्वतःच्या विचारात ती थोडं मोठ्यानेच पुटपुटली. जे त्याने ऐकलंच होतं. No need to say anything. त्याने मात्र थांबून पुन्हा एकदा त्याला सांगितलं. तसं तिने दाताखाली जीभ चावली. तुझी फाईल आण. त्याने तिला ऑर्डर सोडली आणि तो तसाच आतमध्ये निघून गेला. आत्ता? त्याच्या पाठोपाठ तीसुद्धा आत आलेली. नाही, आपण एखाद्या ज्योतिषाकडे जाऊ. चांगला मुहूर्त काढूया, नंतर दाखव मला तुझी फाईल. त्याने बेडवर बसतच सांगितलं. खूप उशीर झाला आहे म्हणून बोलली मी. मी तोंड वाकडं करतच पुटपुटली होती ती. आणि तशीच फाईल आणायला गेली. तू इंग्लिश स्पीकिंगची इन्फॉर्मेशन काढली? त्याने विचारलं. ती काहीच बोलली नाही. पुढच्या 2 दिवसात तू क्लास जॉईन केलेला पाहिजेस. कुणालने अगदीच कडक आवाजामध्ये सांगितलं होतं. बाल्कनीत इंटेरियर केलंस ते सहज की तुला आवडत असेल काही करायला? फाईल चेक करता करता त्याने विचारलं. मला आवडतं म्हणजे मी आवड म्हणून आमच्या बाजूच्या काकींना सांगितलेलं. त्यांनी तसं सजवलं होतं. सर्वांना आवडलं ते. पिया बोलायला सुरू झाली ते पुढचे 5 मिनिटं तिचंच बोलणं सुरू होतं. तो मात्र ती कधी गप्प बसते याचीच वाट पाहत होता. पण तिचं गप्प बसण्याचं काहीच लक्षण नव्हतं. तुझं स्टॉपचं बटण बिघडलं आहे का? काहीसा वैतागूनच कुणालने विचारले. तशी पिया लगेच गप्प झाली. फोटोज आहेत? त्याने विचारलं. कोणाचे? पियाच्या प्रश्नावर कुणालने तिच्याकडे रागानेच पाहिलं. पण ती अजूनही गोंधळून त्याच्याकडे बघतच होती. तू जे इंटेरियर केलंस त्याचे. त्याने वैतागतच सांगितलं. इंटेरियर? अरे हो, मी ते इंटेरियरचं केलंय ना. डेकोरेट या साध्या शब्दावरून गाडी पुढे ढकलत ती बोलली आणि तिच्या फोनमधले काही फोटो त्याला दाखवले. तुला पुढे तेच करायला आवडेल की फिनान्समध्ये कंटिन्यू करायचं आहे? कुणालने तिच्यावर नजर रोखत विचारलं. इंटेरियरमध्ये पुढे शिकू शकते? साशंक होत तिने विचारलं. कायाच्या शिक्षणामुळे तिने स्वतःचं शिक्षण बंद केलं होतं. त्यामुळे पुढे कधी शिकायचं हा विचार तिने डोक्यातून काढूनच टाकलेला.
जे काही आहे, जसं काही आहे यातच सुखी राहावं या विचाराने ती स्वतःला रमवलेलं. त्यामुळे पुढे काही माहिती काढायच्याच भानगडीत ती पडली नव्हती. हं, काहीसा विचार करत कुणाल बोलला. मी सांगतो माहिती काढायला. त्याचसोबत तू माझ्या ऑफिसमध्ये जॉईन होऊ शकतेस. सो तुला प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा मिळेल. कुणाल स्वतःच्याच विचारात पुढे बोलला. तुमच्या ऑफिसमध्ये? काहीसं आश्चर्याने व्यक्त करतच पियाने एक औंढाच गिळला. Any problem? पियाकडे नजर रोखतच कुणालने विचारलं. तशी तिची नजर मात्र नकळतच खाली वळली. ॲज अ फ्रेशर तू जॉईन करायचं आहेस की नाही? आणि तेही पिया जाधव म्हणून. कडक आवाजात कुणालने सांगितलं. पण असं कसं? म्हणजे मी तुमची बायको. पिया बोलतच होती की कुणालने तिला अडवलं. होल्ड ऑन, तू तिकडे माझी बायको म्हणून जॉईन होणार नाहीस. इनफॅक्ट तिकडे कोणालाही माहिती नसेल की तू माझी बायको आहेस. कुणालने सांगितलं. पण मागे न्यूजमध्ये आलेले त्यामुळे? पियाने गोंधळून विचारलं. त्याला तिच्या अशा फालतू प्रश्नांचा राग येत होता. Go and sleep. त्याने तिच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत तिला जायला सांगितलं. पण ती पुढे विचारतच होती की त्याने रागातच तिला पाहिलं. तसं हात झटकूनच पाय आपटत ती तिकडून बाहेर गॅलरीमध्ये जाऊन झोपली. आधी स्वतः सांगायचं आणि नंतर उत्तर नाही द्यायचं. आता असं कसं होईल? सर्वांनी तर आम्हाला टीव्हीमध्ये पाहिलं असणार ना मग आता? आता मी वेगळं सांगावं लागेल का त्यांची बायको असल्याचं? वैतागतच आहे हा तर. आणि आता काय घरात कमी होते म्हणून त्यांच्याच ऑफिसमध्ये मी जायचं आहे का? आजी पण ना दुसरीकडे जायला दिलं असतं तर काय झालं असतं? पियाची स्वतःशीच बडबड चालू होती आणि सोबत चिडचिडसुद्धा. झोप आता, नाहीतर पाल येईल. आतून आवाज आला आणि तिने रागातच मान झटकली. लोक भुतांची भीती देतात आणि हा काळ्या पालीची भीती देतोय. अगदीच तोंडातल्या तोंडात पुटपुटली होती ती. तिची बाल्कनीत झोपायची जागा जणू तिने फिक्सच केलेली. त्यामुळे तोसुद्धा काहीच बोलला नव्हता. सध्या पियाची सकाळ होत होती ती चिमण्यांच्या चिवचिवाटाने. आजही ती मस्त आळोखे पिळोखे देतच 6:30 वाजता उठली तर समोर कुणाल उभा होता. हाताची घडी घालून तिच्याकडेच बघत उभा होता तो. काय? सकाळीच त्याला समोर बघून तिच्या चेहऱ्यावर आलेली स्माईल गायबच झाली. इथे झोपायचं नाही. कुणालने हाताची घडी घालूनच सांगितलं. पायात असलेले स्पोर्ट्स शूज, ट्रॅक पॅन्ट आणि घामाने ओला होऊन अंगाला चिकटलेला टी-शर्ट तो नुकतीच एक्सरसाइज करून आल्याचं सांगत होतं. त्याच्या अंगाला चिकटलेल्या त्या टी-शर्टमधून त्याचे अब्स स्पष्ट जाणवत होते. एका क्षणासाठी तिची नजर त्याच्या सिक्स पॅक्सवर रेंगाळली होती. ते बघण्याचा मोह तिला काही होत होता. पण ती काहीही न करता तशीच स्तब्ध बसली होती. माझे अब्स बघून झाले की दाखवू? तिची नजर त्याला कळली नसती तर नवलच. अं? तिच्याच तंद्रीत असलेल्या तिला त्याचं बोलणं एका कानातून शिरून दुसऱ्या कानातून बाहेर गेलं. मेंदूपर्यंत पोहोचलेलं नव्हतं. माझे अब्स दाखवू का? कुणालने एका एका शब्दावर जोर देत तिच्या थोडं जवळ येत विचारलं. नको. मला उशीर होतोय.
ती गडबडून उठत म्हणाली. After workout I like to sit here. So तू इथे झोपायचं नाही. त्याने परत सांगितलं. अं? मग मी कुठे झोपायचं? आणि तुम्हाला इथे कधीपासून बसायला आवडू लागलंय? पियाने काहीसं चिडूनच विचारलं. कुठे झोपायचं ते तुझं बघ, इथे नाही. कुणालने ती झोपलेली तिकडे बसत टेबलवर पाय ठेवले आणि मस्तपैकी आधीच आणून ठेवलेला ज्यूस प्यायला सुरुवात केली. मुद्दाम मुद्दाम चालू आहे हे मला त्रास द्यायला. ती चिडचिड करतच आत गेली तर तो काहीच झालं नाही असा आविर्भावातच करून ज्यूस पीत बसलेला. पिया फ्रेश होऊन बाहेर आली तेव्हा तोही तिकडेच बेडवरती बसलेला होता. पोपटी रंगाचा कुर्ता आणि त्यावर निळा कुर्ता असं काहीसं कॉम्बिनेशन असलेला ड्रेस पियाने घातलेला होता. तिच्या गोऱ्या रंगावर तो पोपटी ड्रेस उठून दिसू लागला होता. हातात चुडा आणि गळ्यामध्ये मंगळसूत्र. आरशासमोर उभी राहून ती स्वतःलाच आवरत होती. अजूनही काही टुकार पाण्याचे थेंब तिच्या चेहऱ्यावरती आणि मानेजवळ चमकत होते. बेडवर बसलेला कुणाल मोबाईलमध्ये पाहता पाहता तिरप्या नजरेनेच तिला न्याहाळू लागला होता. काळ्या फक्त मला त्रास द्यायला तिकडे येऊन बसलेला. स्वतःचं आवरत असली तरी त्याला समोर बघून ती काहीशी गोंधळली होती. तिची नजर अधूनमधून त्याच्याकडे जातच होती. पण लगेच स्वतःला सावरत ती त्याला दोष देत होती. स्वतःचं आवरण्याचा प्रयत्न करत होती. त्याचंही काहीसं असंच चालू होतं. त्याला तिच्याकडे बघायचंच नव्हतं पण राहून राहून नजर तिच्याकडेच जात होती. काय? नेमकी त्याची नजर तिच्या नजरेला भिडली आणि तिने काहीसं रागातच त्याला विचारलं. व्हॉट? त्यानेही विचारलं. तेच मी विचारतोय. काय झालंय? उगाचच ड्रेस नीट करत तिने विचारलं. तू ते मराठी साँग ऐकलं आहेस का? त्याने विचारलं तसं तिने प्रश्नार्थक नजरेनेच त्याच्याकडे पाहिलं. जवा जवा नवीन पोपट हा. तो फक्त इतकंच बोलला आणि ती रागाने त्याच्याकडे चालत गेली. तुमचा प्रॉब्लेम काय आहे? मुद्दाम मी हा ड्रेस घातला म्हणून बोलताय ना? पियाने त्याला बोट दाखवतच विचारलं. तिच्या बोटाकडे पाहून त्याची एक भुवई उंचावली तसं तिने बोट खाली घेतलं. तुम्हाला ऑफिसला नाही जायचं का? काहीसं अडखळत पियाने विचारलं. मी बॉस आहे. जेव्हा जायचं तेव्हा जाईन. तिला इग्नोर करत त्याने फोनमध्ये नाक खुपसलं तसं ती तोंड वाकडं करतच तिकडून जायला निघाली. शार्प 10:30ला तू ऑफिसमध्ये पाहिजेस. कुणाल बोलला तसं तिने थांबून त्याच्याकडे पाहिलं. इंटरव्ह्यू द्यायला ऑफिसमध्ये यायचंय आणि लगेच जॉईन करायचंय. ॲड्रेस मेसेज करतो. कुणालने सांगितलं. पण आजोबा? पियाने अडखळतच विचारलं तसं त्याने रागाने तिच्याकडे पाहिलं. Use public transport. तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत त्याने सांगितलं. आपलं लग्न झालं आहे हे बोलायचं नाहीस. कुणालने परत आठवण करून दिली. मला एक्सपिरियन्स नसताना माझं सिलेक्शन होईल? तिने विचारलं तसं कुणालने डोळे बंद करून एक दीर्घ श्वास घेतला. काय बोलणार होता तिच्या अशा प्रश्नावर? तोच सांगत होता तिला जॉईन व्हायला आणि तरीही ती असला प्रश्न विचारत होती. सॅलरी किती असेल? पियाने काहीसं बिचकतच विचारलं तसं कुणालने तिच्याकडे रागानेच पाहिलं. म्हणजे मी जाते खाली. त्याची रागीट नजर पाहून ती धावतच खाली गेली. बावळट, सॅलरी विचारते. स्वतःशीच पुटपुटत तो फ्रेश व्हायला निघूनसुद्धा गेला होता. प्रेक्षकांनो, कसा वाटला कथेचा भाग? मस्त ना? चला मग आपल्या छान छान कमेंटद्वारे अभिप्राय करून चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.